सार्थ श्रीमद दासबोध दशक चौथा, नवविध भक्तीचा समास तिसरा, नामस्मरण भक्ती. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, जी सर्वांना पावन करते अशा कीर्तन भक्तीचे निरूपण मागील समासात केले आहे. आता तिसरी विष्णू स्मरण नावाची भक्ती ऐका. भगवंताचे स्मरण करावे, त्यांचे नाम अखंडपणे जपत जावे आणि नामस्मरणाने समाधान प्राप्त करून घ्यावे. रोज नियमाने पहाटे, दुपारी आणि सायंकाळी नामस्मरण करावे. सदा सर्व काळ नामस्मरण करीत जावे. सुख असो वा दुःख, मन अस्वस्थ असो वा चिंता लागलेली असो अथवा मन आनंदात असताना मनाच्या सर्व अवस्थेत नामस्मरणाशिवाय कधीही राहू नये. आनंदाचा काळ असो अथवा कठीण काळ असो, मोठा पर्वकाळ असो अथवा उपरती झालेला योग्य काळ असो, विश्रांतीचा काळ असो, झोपेचा समय असो, आपण सतत नामस्मरण करावे. जीवनात कठीण प्रसंग निर्माण झालेला असो अथवा अडचण वा संकट आलेले असो, प्रपंचातील अनेक प्रकारच्या खटपटी चाललेल्या असोत अथवा मनाला कशाची तरी चुटपुट लागलेली असो, नामस्मरण करीत राहावे. चालताना, बोलताना, आपला धंदा व्यवसाय करताना, खाताना, जेवताना, सुखात असताना अथवा नाना प्रकारचे उपभोग भोगताना नामस्मरण विसरू नये. कालगतीप्रमाणे कधी श्रीमंती येईल अथवा कधी गरिबी येईल. काळाची गती कोणत्याही प्रकारची असो, परंतु त्यातही नामस्मरणाच्या स्थितीत कधीही बदल होऊ देऊ नये. ऐश्वर्य लाभले, सामर्थ्य मिळाले आणि सत्ता मिळाली, अनेक प्रकारच्या चीज वस्तू घरी चालून आल्या आणि अशा रीतीने फार मोठे ऐश्वर्य लाभायचे भाग्य लाभले तरी नामस्मरण मात्र सोडू नये. आधी दरिद्री होते आणि मग सुस्थिती आली अथवा प्रथम सुस्थिती होती आणि नंतर वाईट स्थिती आली, यापैकी कोणताही प्रसंग आला तरी नामस्मरण मात्र सोडू नये. नामस्मरणाने संकटे नाहीशी होतात, विघ्नांचे निवारण होते. नामस्मरणाने माणूस उत्तम पदवीस चढतो. श्रद्धा आणि निष्ठेने नाम घेतल्यास भूतपिशाचाची बाधा होत नाही. अनेक प्रकारचे छलकपट, ब्रह्मराक्षस, ब्रह्मसंबंध, चुकीच्या उच्चाराने मंत्र म्हटल्याने लागणारे वेड व अनेक प्रकारचे दुःखे नामस्मरणाने नाहीसे होतात. नामाने विषबाधा नष्ट होते. नामाने चेटूक, जादूटोणा वगैरेचा परिणाम नाहीसा होतो आणि अंतकाळी मृत्यूसमयी नामस्मरणाने जीवाला उत्तम गती प्राप्त होते. बालपणी, तरुणपणी, कठीण प्रसंगात, म्हातारपणी, सदा सर्व काळ व मृत्यूसमयी नामस्मरण करीत असावे. नामाचे महात्म्य भगवान श्री शंकरच जाणतात. तो काशीविश्वेश्वर लोकांना नामस्मरणाचा उपदेश करतो. काशीत देह ठेवणाऱ्या माणसाच्या कानात श्री शंकर रामनाम सांगतात, म्हणून ते काशी क्षेत्र मुक्तिक्षेत्र रामनामामुळेच आहे. राम राम म्हणण्याऐवजी मरा मरा असे उरफाटे नाम घेऊनही वाल्मिकीचा हा हा म्हणता उद्धार झाला आणि त्याने प्रभू श्रीरामचंद्राचे भविष्यकाळात होणारे चरित्र शतकोटी श्लोक रचून आधीच सांगून ठेवले. भगवंताच्या नामस्मरणाने प्रल्हाद तरला, त्याची अनेक प्रकारच्या अपघातापासून सुटका झाली आणि नारायणाचे नामस्मरण करून महापापी अजामिळही पवित्र झाला. एवढेच नव्हे तर नामाने पाषाणसुद्धा तरले. नामस्मरणामुळे अनेक भक्ताचा उद्धार झाला आहे. मोठमोठे महापापी देखील नामस्मरणामुळे अत्यंत पवित्र झाले. परमेश्वराची अनंत नामे आहेत, त्यांचे नित्य स्मरण केले तर माणूस तरून जातो. नामस्मरण करणाऱ्यांना यमयातनाची बाधा कधीही होत नाही. भगवंताच्या हजारो नामामधील कोणतेही एक नाम घेऊन मनापासून जप केल्यास जन्माचे सार्थक होईल. नामस्मरण करीत राहिल्याने माणूस स्वतः पुण्यात्मा बनून राहील. काहीच न करता मानवाने मुखाने फक्त रामनामाचा जप जरी केला तरी तेवढ्यानेच भगवंत संतुष्ट होतो आणि आपल्या भक्तांचा सांभाळ करतो. जो मनुष्य निरंतर अखंडपणे नामस्मरण करतो त्याचे शरीर पुण्यमय असते. महापापाचे डोंगर देखील रामनामस्मरणाने नष्ट होतात. नामाचा महिमा अगाध आहे, तो वाचेने बोलून दाखवता येणार नाही. नामस्मरणाने पुष्कळ लोकांचा उद्धार झाला आहे. अहो, प्रत्यक्ष चंद्रमौळी श्री शंकर देखील नामस्मरणामुळे हलाहल सारख्या जहाल विषबाधेतून मुक्त झाले. भगवंताचे नाम घेण्याचा अधिकार चारही वर्णातील लोकांना आहे. नामस्मरणाच्या बाबतीत लहान मोठा असा भेदभाव नाही. अडाणी व मूर्ख लोकसुद्धा नामाच्या आधाराने संसारातून सुखाने पैलतीरी निघून जातात, समाधानात राहतात. आणि म्हणून अखंड नामस्मरण करावे. नाम घेताना भगवंताचे रूप मनात आठवीत जावे. अशी ही तिसरी भक्ती मी सहजपणे सांगितली. समास तिसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.